नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, tharla tar mag मालिकेत अर्जुन सायलीचा पुन्हा एकदा लग्न झालं असून दोघंही सुभेदारांच्या घरात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. अर्जुन प्रियाच्या लग्नात सायली अचानक एंट्री घेते आणि आपल्या नवऱ्याशी पुन्हा एकदा लग्न करते. मात्र या लग्नापासून सुभेदार आनंदी नसतात. ते सायलीला घरातून हाकलून लावतात, तिचा गृहप्रवेश करत नाहीत. पण अर्जुन तिला घरात घेऊन येतो. आपल्या बायकोला पुन्हा एकदा मानाचं स्थान मिळवून द्यायचं असा निश्चय अर्जुनने केलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून tharla tar mag मालिकेत नवनवीन ट्विस्ट आल्याचा पाहायला मिळत आहे. यामुळे प्रेक्षकांच्या मनात सुद्धा आता पुढे काय होणार याबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती. याशिवाय आता ही मालिका अर्धा तास प्रसारित न करता रोज सव्वा आठ ते नऊ अशी पाऊण तास प्रक्षेपित केली जाते. या सगळ्याचा सकारात्मक परिणाम मालिकेच्या टी आर पीवर झाला आहे. tharla tar mag मालिकेला पुन्हा एकदा रेकॉर्ड ब्रेकिंग टी आर पी मिळाला आहे. tharla tar mag मालिका गेल्या काही आठवड्यांमध्ये टी आर पीच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानी गेली होती, पण मालिकेच्या टीमने भरपूर मेहनत घेऊन पुन्हा एकदा त्यांचं अव्वल स्थान पटकावलं आहे. tharla tar mag मालिकेला गेल्या आठवड्यात सात टी आर पी रेटिंग मिळाला आहे. सध्याच्या काळात टेलिव्हिजन मालिकेला सात रेटिंग मिळणं ही मोठी गोष्ट आहे. त्यामुळे सर्व स्तरातून tharla tar mag वर कौतुकांचा वर्षाव करण्यात येत आहे. अशातच सायलीची भूमिका साकारणाऱ्या जुई गडकरीने सुद्धा या रेटिंगबद्दल पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला आहे. tharla tar mag मालिकेच्या सगळ्या प्रेक्षकांचे आभार मानत जुईने खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये जुईच्या हातात चॉकलेट असल्याचं पाहायला मिळत आहे. tharla tar mag मालिकेला सात टी आर पी रेटिंग मिळाला आहे. प्रेक्षकांना तुमचे खूप खूप आभार. प्रेक्षकांचा प्रेम हीच खरी ट्रॉफी, अशी पोस्ट शेअर करत जुईने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान tharla tar mag मालिका गेल्या दोन वर्षांपासून टी आर पीच्या शर्यतीत अधिराज्य गाजवताना दिसत आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.